नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव तर शेतकरी मित्रांनो, आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लाईक शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण तुम्ही बघू शकता गावरान कोंबडी पालन कशा प्रकारे गावरान कोंबडी पालन तुम्ही सहज करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतीला जोडधंदा म्हणून हे गावरान पालन कोंबडी पालन हे एक चांगला उपाय आहे. तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, या गावरान कोंबडीला मर पण कमी असते. रोगप्रतिकार शक्ती जास्त असल्याकारणाने या कोंबडीपासून उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात मिळते. तुम्ही बघू शकता सर्वत्र गावरान कोंबडी आहे. शेतकरी मित्रांनो, हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये गावरान कोंबडीचे अंडे हे साधारणपणे दहा ते बारा रुपये इतके जाते. शेती करता करता गावरान कोंबडी पालन केले तर खूप फायदेशीर ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, गावरान कोंबडी ही गवत पण सहज खाऊ शकते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गवत खाताना तुम्हाला दिसत असते. गावरान कोंबडीला खाण्यासाठी शिळे अन्न आणि भाकरी पण ते सहज खाऊ शकतात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गवत खाताना तुम्हाला दिसत असतील. कमी खर्चात मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळवून देणारे हे एक गावरान कोंबडी पालन एक चांगला उत्तम पर्याय मानला जातो. हे बघा, छोटी पिल्ले कशा प्रकारे दाणे टिपताना तुम्हाला दिसत असतील. पिल्ले त्यांच्या आईबरोबर खूप छान प्रकारे दाणे टिपताना खूप छान दिसतात. हे बघा.
शेतकरी मित्रांनो, कोणत्याही व्यवसायामध्ये उतरल्यावर मागे वळून बघायचे नाही, पुढेच चालत राहायचे. कोणी कितीही नावे ठेवू द्या, त्याचा विचार करायचा नाही. कशा प्रकारे कोंबड्या तुम्हाला सर्व प्रकारे दिसत असतील. कशा वाटल्या तुम्हाला गावरान कोंबड्या? शेतकरी मित्रांनो, कमेंट्स करून सांगा. हे बघा कशा प्रकारे गवत पण सहज खाऊ शकतात, म्हणजे खाण्याचा खर्च त्यांचा कमी असतो. शेतकरी मित्रांनो, भारत देशामध्ये शेतीला खूप मोठ्या प्रमाणात प्राधान्य आहे, म्हणून येथील शेतकरी वर्ग खूप मोठ्या संख्येने शेती कसून आपले उत्पादन निर्माण करतो. हे बघू शकता कशा प्रकारे सर्वत्र कोंबड्याच कोंबड्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे शेडचे अंतर बघू शकता. साधारणपणे दहा बाय दहा मध्ये हे शेडचे अंतर म्हणजे ही जाळी तयार केलेली आहे, त्यामध्ये कोंबड्यांचे पालन केलेले आहे. म्हणजे कमी जागेत जास्त कोंबडी पण आपण पाळू शकता. साधारणपणे यामध्ये शंभर ते दोनशे कोंबडी सहज पाळू शकता.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक शेअर करा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गावरान कोंबडी पालन केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, शेती करता करताच हा पर्याय योग्य आहे. तुम्ही सहज गावरान पालन कोंबडी पालन करू शकता. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळा मिळवून देणारी ही एक गावरान कोंबडीची जात आहे. शेतकरी मित्रांनो, शेती करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात असे काही नाही, तर ते योग्य रीतीने आणि योग्य वेळी जर केले तर खूप उत्पादन मिळवून देणारी शेती असते. त्याचप्रमाणे व्यवसाय पण तशाच प्रकारे असतो. तर कोणताही व्यवसाय करताना व्यवसाय करत असताना मागे वळून बघायचे नसते, पुढेच चालत राहायचे. कोणी कितीही नावे ठेवू द्यात, त्याच्याकडे न लक्ष देता पुढेच चालत राहायचे. त्यामुळेच आपला बिझनेस यशस्वी होतो.
ए, तू कुठं चालली मंगा मंगा?
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.